नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आपण आता उदगीर तालुक्यामध्ये येनकी येथे आहोत. हा जो आपण संपूर्ण तलाव पाहत आहोत, तलावाचं हे बॅकवॉटर आहे. येनकी, भोपणी,
मानकी बामणी.
मानकी आणि बामणी या चार गावच्या शिवारात हे पूर्ण पाणी आहे. या तलावावरूनच उदगीर शहराची पाणीपुरवठा योजना आहे. पूर्ण तलाव यावर्षी भरला असल्यामुळं मागील अनेक वर्षापासून या तलावात एवढं पाणी कधीच पाहिलं नाही, परंतु यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे तलाव भरलेला आहे. उदगीर शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न आता मिटलेला आहे. या भागातील अनेक शेतकऱ्यांची पिकं ही पाण्यात गेलेली आहेत. आपण आता समोर पाहतोय, शेतकऱ्याचा ऊस पूर्ण पाण्यात आहे. शेतकऱ्यांचंही प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई ही शासनाने करून दिली पाहिजे, अशी या भागातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे.